पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
फार काही स्पष्टपणानं काही गोष्टी बोलता येत नाहीत, नाहीतर मग हे समोर उभारले मीडियावाले आहेत, हे कुठेतरी काहीतरी एखाद्या गोष्टीचं इकडे तिकडे केले की बाजार उठतोय मग एखाद्याचा, म्हणून मी सांभाळून बोलतोय. महायुतीत आहोत, स्थानिक स्वराज्य संस्थेत युती होईल नाही होईल हा विषय अनिर्णित आहे, त्याचा निर्णय जसा होईल तसा होईल, पण निर्णय काही झाला, युती झाली आणि नाही झाली तरी महादेवदादांच्या बरोबर न्यायाची भूमिकाच आमचा पक्ष निभावणार आहे, एवढा मात्र शब्द या निमित्तानं मी तुम्हाला देतो. या सगळ्या बोलण्यात आम्ही राजकारणी माणसं एकदा राजकारण बोलायला लागलो.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, कार्यकर्त्यांना आवाहन. महादेवदादा दबडे यांना पक्ष नक्कीच न्याय देणार, आमदार इद्रिस नायकवडी. वाढदिवसानिमित्त महादेव दबडे यांना राष्ट्रवादी पक्षाकडून मोठी भेट. सविस्तर वृत्त असे की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. त्यांच्या वजना इतकी बुंदी लाडवाची ही तुळा करून लाडवांचे वाटप करण्यात आले. जय हो मित्रमंडळ यांच्या वतीने त्यांना पुष्पहार पुष्पगुच्छ न देता वह्यांचा संच दे भेट म्हणून देण्यात आला, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना शाळेसाठी उपयोग होईल. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण तसेच घोडागाडी शर्यतीही पार पडल्या. त्यांचा बक्षीस समारंभ महादेवदादा दबडे यांच्या हस्ते पार पडला. संपूर्ण दिवसभर जिल्ह्यातून तालुक्यातून विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते प्रत्यक्ष भेटून अप्रत्यक्ष मोबाईलवरून शुभेच्छांचा वर्षाव करत होते. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते महादेव दबडे यांच्यासह सपत्नीक सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांनी महादेव दबडे यांची भरभरून स्तुती करत महादेवदादा दबडे यांचं काम तळागाळातील लोकांच्या पर्यंत असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्ष नक्कीच न्याय देणार असल्याचे सांगितले. राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्ष काम पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला योग्य न्याय दिला जातो. आपण सर्व कार्यकर्ते महादेवदादा दबडे यांच्या पाठीशी राहा. स्तुती व्हा व्हावी अथवा न व्हावी, आपण सर्वजण कामाला लागा असे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले. आगामी निवडणुकीत मोठी जबाबदारी दबडे यांच्यावर दिली जाणार असून भावी आमदार म्हणून पक्ष मोठी जबाबदारी देईल असे सूचक उद्गार आमदार इद्रिस नायकवडी यांनी केले. वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा, संजय गांधी निराधार योजनेपासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. तसेच तळागाळापर्यंतच्या सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत शासकीय योजनांची मदत कशी मिळेल यासाठी जनजागृती करण्यात आली. शासकीय योजनांची माहिती घराघरापर्यंत पोहोचवण्यात आली. विविध उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यास शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, जिल्हा कार्यक्षेत्र अध्यक्ष शंकर बापू गायकवाड, युवा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, चंद्रकांत मैगुरे, ईश्वर जनवाडे, सागर माने, संदीप कबाडे, लोकनियुक्त सरपंच हिना नदाफ, बोलवाड सरपंच निगार शेख, जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी राधिका हारगे, शहर अध्यक्षा शीतल सोनवणे, महिला पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londe, Subhashnagar, Miraj.
आपण सर्व उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, राजकारणात नवीन एक फॅशन सुरू झाली. फॅशन म्हणजे काय? गावात काही नाही, कार्यक्षेत्रात काही काम नाही, हर्षल नुसतं टकाटक स्टार शर्ट बीट घालायचा, रॅडो पिडो अंगठ्या पिंगट्या आणि गळ्यात एखादी सोन्याची चेन जमलं तर टाकायची, एक बटन उघडं टाकायचं आणि मुंबईला यायचं डायरेक्ट. आणि काय नाही, आमचे नेते सगळ्यांना भेटतात, मग तसं भेटायचं जगदाळे सर, एक फोटो काढायचा, त्या फोटोवर एक महिनाभर चालवायचं गाडी. हे मी दादा चर्चा केली, दादा मला बोलले, मी दादांना अमुक बोललो, काय काही बोललं नाही, घेतलं नाही, पण एक फॅशन. पण या फॅशनला आता नेते लोक एवढे मूर्ख राहिले नाही. आम्ही आम्ही ओळखतो याच्या गावात काय आहे याचं कोण ऐकते का, आणि हे मुंबईला सारखं काय येतोय, याचा अर्थ तो गावात काही काम करत नाही, मोकळा आहे म्हणून मुंबईला येतोय, हे आम्ही ओळखत असतो. पण खऱ्या अर्थानं आज महादेव दादांच्याकडे बघितला तुम्ही तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला खरोखर समाधान वाटतंय की समाजाच्या खालच्या तळागाळात जाऊन प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला या समाजाला आपण काय देऊ शकतो ह्याचा विचार सातत्याने त्यांच्या डोक्यात घोळत असतो. वाढदिवस आहे म्हणूनच काय कुठं वया वाटप केलं नाही किंवा कुठं कॅम्प लावला नाही, सातत्याने कॅम्प लावून युवकांना असतील, महिलांना असतील, रोजगार कसा मिळवता येईल, त्यांना काय त्यांचं स्किल डेव्हलपमेंट कसं करता येईल, त्यांना रोजीरोटीची संधी कशी उपलब्ध करून देता येईल, यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारे महादेवदादा. आताही त्यांनी कॅम्प लावला, मला वाटतं संजय गांधीचा, या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांना त्याचा फायदा होतोय. विद्यार्थ्यांना तर सातत्याने मदत करत असतात. आता त्यांची वहीची तुलना तुला केली, वजन केलं, त्या वह्या सगळ्या आता हे गोरगरिबांच्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी म्हणून पोहोचणार. वृक्षारोपण केलं गेलं. पर्यावरणाचा विषय सुद्धा आपण सर्वच जणांनी आता ध्यानात घेतलं पाहिजे आणि त्याबाबत आपण थोडंसं गांभीर्याने घेतलं पाहिजे. वृक्षारोपण आज महादेवदादांना जेवढी वर्ष झाली तेवढे वृक्ष लावायचे आणि ते पुढच्या वाढदिवसाला त्या वृक्षाजवळ उभं राहून फोटो काढायचे.
आणि पुढच्या वर्षांनी नवीन तेवढेच वृक्ष लावायचे. जोपर्यंत आपण वृक्षवल्ली वाढवणार नाही तोपर्यंत या पर्यावरणातला जो काही असमतोल आहे तो दूर होणार. आणि या पर्यावरणाच्या असमतोलामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागतं, तोंड द्यावं लागतं. म्हणून ह्या गोष्टीला गांभीर्याने घेण्याची गरज आहे. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी डोक्यात विचार माझ्याकडे येतात प्रत्येक वेळेला. ॲक्च्युली आता विषय असा आहे की मी उगाच माझा पौशर मारणं काही बरोबर नाही. महादेव दादा स्वतः समर्थ आहेत. कलेक्टर ऑफिस असू दे, झेडपीचा सीईओ असू दे, कुठलाही अधिकारी असू दे, गृह खात्यातले कुठलेही अधिकारी असू दे, त्यांच्यापर्यंत जाऊन ठामपणानं आपली बाजू मिळवून सांगून न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून प्रयत्नशील असणारे महादेव दादा आहेत. माझी जिथं मदत लागेल तिथं मी करत असतो, पण खऱ्या अर्थानं महादेव दादा स्वयंभू आहे. त्यांना माझी काय मदतीची फारशी गरज आहे अशातला भाग नाही. एक मान ठेवायचा, आपल्या भावाचा मान ठेवायचा म्हणून ते मला बोलतात किंवा मी मदत मागतात, पण त्याच्या आधी त्यांनी सगळी अरेंजमेंट केलेली असते. एक फॉर्मॅलिटी म्हणून मला ते मान देतात, पण त्यांना खरी अर्थानं ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेला मी त्यांच्या मागे निश्चितपणानं उभाच असेल, त्यात काय अडचण. येणाऱ्या काळात आज पक्षानं त्यांना विधानसभेची जबाबदारी दिली. मिरज विधानसभा एक क्षेत्र तसं बघायला गेलं तर काही चुकीच्या गोष्टी होत गेलेत, ते दुरुस्त करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांची आलेली आहे. पण महादेवदादांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्रात जगदाळे सर आपला पक्ष फार जोमानं आणि मोठ्या ताकदीने उभं राहणार आहे, याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही. कारण तो भागातल्या जरी प्रत्येक गावात महादेवदादांचा फार संपर्क चांगला आहे, चांगले चांगले वजनाचे, समाजात ज्यांना किंमत आहे असे पत असणारे लोक कार्यकर्ते महादेवदादांच्या संपर्कात आहेत आणि ते सातत्यानं त्या दृष्टिकोनातून कार्यरत आहेत. निश्चितच त्याचा रिझल्ट आपल्याला निश्चित काळात दिसेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, जशी महापालिका होणार आहे तसं पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आणि आमच्या पक्षात एक आहे, आमच्या पक्षात वशिलेबाजी चालत नाही. कुणी वशिला जेवढा लावाल तेवढा त्याला मागं जायची पाळी येईल. कारण आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं एक ध्येय धोरण आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सातत्याने ताकद द्यायची आणि त्याला मदत करायची, ही भूमिका असते. त्यामुळे महादेवदादांना त्या बाबतीत कुठे काही कमी पडणारच नाही, कारण महादेवदादा कामात असणारा माणूस आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका, नेत्यांची भूमिका हीच आहे, कामात असणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यायची, त्याला ताकद द्यायची आणि त्याला वाढवायचं आणि त्या दृष्टिकोनातून आपला पक्ष बांधायचा. आज मी हे बोलतोय म्हणजे उगाच आपलं भाषण करायचं म्हणून बोलतोय असं नाही. माझ्या पक्षाची ही भूमिका किती सरळ आणि स्वच्छ आहे हे तुम्ही माझ्यावरून ओळखू शकता. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला अजितदादांनी काम करणारा कार्यकर्ता आहे म्हणून जाणलं आणि त्यांनी मला विधान परिषदेची संधी दिली. आमदार केलं ना, तुमच्यापुढे उभा केलं ना आमदार म्हणून. मी काय मागाय गेलो होतो का? नाही. काम करणारा कार्यकर्ता आहे, मी मागितलेला नव्हतो. मागणाऱ्यांची लिस्ट वेगळीच होती जगदाळे सर त्यावेळेला, आपण मागितलं नाही. मग ज्यावेळेस काहीतरी निर्णय करायला वरिष्ठ मंडळी आमची कमिटी बसली, वरिष्ठ लोक, त्यावेळेला म्हटले की कोणी कोणी मागणी केली, इच्छा व्यक्त केली आहे, ते नावं बघितली जातात ना, कोण कोण मागितले बाबा, ह्यातलं कोण चांगला, डावा उजवा. नावं वाचली गेली, त्यात माझं नाव नव्हतं, माझं नाव नव्हतं. एका नेत्यांनी त्यातच बसल्या बसल्या सांगितलं की अरे इद्रिस नायकवडीने मागितलं नाही, असं कसं झालंय? ते म्हटले नाही, मागितलं नाही त्यांनी, पण एक आहे त्याचा क्लेम आहे. हा, हे कोण सांगतायत? आमचे नेते सांगतायत. क्लेम आहे का सांगतायत? मी मागितलेलं नसताना, माझं नाव त्या यादीत नसताना त्याचा क्लेम आहे. हे जे शब्द आहेत, हे जे वाक्य आहे ना, हे आपण जे कष्ट करतो पक्षासाठी असू दे, समाजासाठी जे कष्ट करतो, जे राबतो, ते रिपोर्ट त्यांच्यापर्यंत गेलेला असतो आणि ते त्या वेळेला कामी येतं. असंच महादेवदादांचं आहे. महादेवदादांना आमच्या पक्षाकडनं कुठेही काही कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. मी परदेशवर आहे, त्यापर्यंत जाऊन आजपासूनच महादेवदादांसाठी कामाला लागलं पाहिजे आणि तळागाळात जिथं अजून पोचलो नाही आपण तिथंपर्यंत पोचायला पाहिजे. वंचित जे घटक आहेत समाजातले, ज्यांना काही शासनाकडनं आपण मदत मिळवून देऊ शकतो, अनेक योजना आहेत, सगळ्या योजनांचा जो अभ्यास आहे तोही महत्त्वाचा आहे. महादेवदादांच्याकडे तो अभ्यास आहे की कुठल्या योजनेतनं कुणाला काय मदत करता येईल. त्यामुळे असे मदतीपासून वंचित राहिलेल्या घटकापर्यंत तुम्ही पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी तुम्ही त्या घटकाला महादेवदादापर्यंत आणणं गरजेचं आहे आणि त्याला आपल्या शासनाकडनं मिळणाऱ्या सवलती किंवा फायदा त्याला मिळवून देण्याची आवश्यकता आहे. ते जे काम कराल तुम्ही ते खरं काम असतं. आणि म्हणून महादेवदादांच्या पाठीशी आम्ही तर आहोतच, आपणही तेवढ्याच ताकदीने सर्वांनी उभं राहावं आणि एका चांगल्या कार्यकर्त्याला आम्ही कशी संधी देतो आणि कसं मोठं करतो, अजी अजितदादांच्या प्रमाणात आपण सर्वांनी एक निर्णय करावा की महादेवदादा ज्या पद्धतीने काम करतायत त्यांना ताकद देऊया, त्यांना मोठं करूया. मोठं झाल्यानंतर यापेक्षा सुद्धा चांगलं काम त्यांच्या हातनं घडणार आहे. आणि येत्या काळात तुम्हाला सांगतो की महादेवदादा हा एक मोठा पर्याय असणार आहे आपल्यासमोर, एक मोठा पर्याय म्हणून आम्ही अजित महादेवदादांच्याकडे बघतो. फार काही स्पष्टपणाने काही गोष्टी बोलता येत नाहीत, नाहीतर मग हे समोर उभारलेत मीडियावाले आहेत, हे कुठेतरी काहीतरी एखाद्या गोष्टीचं इकडे तिकडे केले की बाजार उठतोय मग एखाद्याचा, म्हणून मी सांभाळून बोलतोय. महायुतीत आहोत, स्थानिक स्वराज्य संस्थेत युती होईल नाही होईल हा विषय अनिर्णित आहे. त्याचा निर्णय जसा होईल तसा होईल, पण निर्णय काही झाला, युती झाली आणि नाही झाली तरी महादेवदादांच्या बरोबर न्यायाची भूमिकाच आमचा पक्ष निभावणार आहे, एवढा मात्र शब्द या निमित्तानं आम्ही तुम्हाला देतो. ह्या सगळ्या बोलण्यात आम्ही राजकारणी माणसं एकदा राजकारण बोलायला लागलो तिकडेच लागतो आणि मग आम्ही मूळ विषय विसरून जातो. महादेवदादा.